नमस्कार, आपण आज बँकेमध्ये जॉब बघणार आहोत. याच्यासाठी शिक्षण लागणार फक्त बारावी पास आणि या जॉबसाठी काही चार्जेस असणार आहेत, काही फी नसणार आहे. हा फ्री जॉब आहे. बारावी पास फक्त मुलं लागणार त्यासाठी. त्यामध्ये आपण बँकेचं नाव आणि नंबरसह आपण पोस्ट करत आहोत हे जॉब. कृपया बघा. यात दोन वेगळ्या बँक आहेत आणि त्यासाठी दोन ते तीन वेगवेगळ्या प्रकारचे लोकेशन आहेत, तिथे त्यांना स्टाफ पाहिजे आहे. त्यामध्ये पोस्ट आहे बिझनेस रिलेशनशिप ऑफिसर. शिक्षण लागणारे किमान बारावी पास. मुले का मुली काही चालतील या बँकेसाठी. यासाठी तुम्हाला फिक्स पगार आहे, दहा ते एकोणीस हजार पगार आहे, प्लस इन्सेंटिव्ह आहे. जॉब लोकेशन त्याचा असणार आहे पिंपरी चिंचवड लोकेशन असणार आहे. पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्याचा फक्त जॉब आहे त्याचा. त्याला डॉक्युमेंट आहे, त्यांचं बायोडाटा पाहिजे, आधार कार्ड पाहिजे आणि एक रेफरन्स पाहिजे त्यासाठी. हे डॉक्युमेंट त्यासाठी लागणार तुम्हाला फक्त त्यासाठी. हे असे नवीन नवीन जॉब बघण्यासाठी आपलं जॉब क्लब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन नवीन जॉब मिळतील त्यासाठी तुम्हाला. बँकेचं नाव आहे बंधन बँक लिमिटेड. ही मोठी बँक आहे, बावीस राज्यात काम करणारी बँक आहे ही. यासाठी तुम्हाला नंबर दिला आहे प्रशांत ठोंबरे सर यांना. तुमचा बायोडाटा व्हॉट्सअप करा आणि त्यांना कॉल करा, तुमचा इंटरव्ह्यू शेड्यूल करतील ते. ही जॉ हे जॉब आहे तो शेअर करा आपल्या मित्रांना आणि त्यांना देताना Jobkolhapur रेफरन्स सांगा त्यांना. दुसरी बँक आहे, त्यासाठी पोस्ट आहे रिलेशनशिप मॅनेजरची पोस्ट आहे. नवीन बँक आहे ही, दुसरी आहे. दुसरी पोस्ट बघणार आपण बँकेची आता. त्या शिक्षणाला किमान पदवीधर किंवा एम बी ए फक्त मुलांसाठी, मुलींसाठी हा जॉब नाही आहे हा. इथं मुली चालणार त्या बँकेसाठी. बँकेचं नाव आहे जना बँक लिमिटेड. चोवीस राज्यात काम करणारी बँक आहे ही. याची सा साडेतीनशे प्लस ए टी एम आहे त्यांचे. जॉब लोकेशन आहे याचं धाराशिव आणि लातूर इथे याचा जॉब आहे हा. याच लोकेशनसाठी जॉब आहे. याला काही चार्जेस नाहीत, काही फी नाही आहे की काही चार्जेस नाही आहेत. यासाठी तुम्हाला एक ईमेल I D दिलेला आहे. त्या ईमेल I D तुमचा बायोडाटा पाठवा. तुमचा किशोर गायकवाड सर आहे, त्यांच्या ईमेल I D तुम्हाला तुमचा बायोडाटा पाठवा. तुम्हाला त्या नंबर देखील दिलेला आहे. या नंबर तुम्ही कॉल करू शकता. काही तुमची शंका असेल तर त्यांना कॉल करा आणि या जॉबसाठी जावा. शिक्षण फक्त बारावी पास आहे. पगार आहे त्याला पण चांगला पगार आहे त्याला, सोळा ते अठरा हजार प्लस पगार आहे. धन्यवाद. आणखी नवीन जॉब बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा.